तर झालं नेमकं असं, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या हस्ते आज गुहागर येथे नवीन एस टी बसेसचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी डेपोच्या आवारातच या नवीन बसेसची ट्रायलही घेतली. यावेळी त्यांनी पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी घडलेला एक मोठा प्रसंग सांगितला. आपल्यावर एकेकाळी पॅसेंजरनं भरलेली एस टी बस चालवण्याची वेळ का आली त्याचा किस्साही सांगितला. पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी मी एकदा ओमळी ते चिपळूण असा प्रवास करत होतो. त्यावेळी चालक अचानक आजारी पडला. त्याच्या अंगात गाडी चालवण्याचा त्राण राहिला नाही. त्याला उलट्या सुरू झाल्या, तो अस्वस्थ झाला. एस टी ड्रायव्हर आजारी पडला, त्यामुळे मला पॅसेंजरनं भरलेली बस ओमळी ते चिपळूण अशी आणावी लागली. तर भास्कर जाधव नेमके काय म्हणाले ऐका.
जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्या वेळेला मी एस टीतून एकदा प्रवास करत होतो त्यावेळेला एस टीच्या ड्रायव्हरला खूप मोठा उलटी आणि जुलाबचा त्रास झाला आणि जवळजवळ तो त्या ठिकाणी कोलॅप्स झाला, बेशुद्ध अवस्थेमध्ये जवळजवळ गेला आणि त्याला गाडी चालवण्याचं त्राण राहिलं नाही. त्यावेळेला एकदा ओमळी ते चिपळूण अशा पद्धतीनं पॅसेंजरनी भरलेली बस म्हणजे एस टी गाडी मी चिपळूणमध्ये आणली होती, परंतु तो प्रसंग तसा होता.
आजही मी ही बस डेपोतच का चालवली? बाहेर चालवली तर या गोष्टीचं कुणीतरी राजकारण करेल आणि कारणाशिवाय गुहागरच्या एस टी डेपो मॅनेजरला याचा जाब विचारेल की आमदार एस टीची गाडी बाहेर कशी काय चालवू शकतात. म्हणून मी डेपोच्या आवारातच ही ट्रायल घेतली, कारण हल्ली महाराष्ट्रात छोट्या छोट्या गोष्टीचं राजकारण करण्याची अतिशय घाणेरडी प्रथा पडली आहे, असाही टोला भास्कर जाधव यांनी लगावला.
आज सुद्धा ही संपूर्ण एस टी ट्रायल बेस म्हणून बाहेर चालवावी असा माझा विचार होता, परंतु तू डेपोतच का चालवली तर या गोष्टीचं कोणीतरी राजकारण करेल आणि कारणाशिवाय डेपो मॅनेजरना जाब विचारेल की आमदार हे बाहेर एस टीची गाडी कशी चालवू शकतात. छोट्या छोट्या गोष्टीचं राजकारण करणं हे आता महाराष्ट्रामध्ये खूप घाणी घाणेरडी प्रथा पडलेली आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.